करमाळा बार्शी रस्त्यावरील अपघातात एक जणाचा मृत्यू. करमाळा बार्शी मार्गावरील फिसरे गावाजवळ भरधाव वेगात आलेल्या स्विफ्ट व फॉर्च्युनरची समोरासमोर धडक होऊन एक जण ठार झालेला आहे, तर या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे. शुक्रवारी मध्यरात्री 1 ते 2 वाजण्याच्या दरम्यान सदरचा फिसरे गावाजवळ अपघात झालेला आहे. अपघातग्रस्त व्यक्तींना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता स्विफ्ट या वाहनातून प्रवास करणारे निवांत दशरथ अवसरे, वय 31, राहणार इनगुदा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या व्यक्तीला उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर कदम यांनी तपासणीअंती मृत घोषित केले. सदरच्या अपघातामध्ये अविनाश जाधव हे देखील स्विफ्ट या वाहनातून प्रवास करत असताना झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेले असून त्यांच्यावर पुणे येथील दवाखान्यात उपचार सुरू असल्याचे समजत आहे. तर मयत व्यक्तीला माजी सैनिक ॲम्ब्युलन्सद्वारे इनगुदा या त्यांच्या गावाकडे रवाना करण्यात आले. सदरचा अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट व फॉर्च्युनर या दोन्ही वाहनाची समोरासमोर धडक झाल्यामुळे या दोन्ही वाहनाचा पुरता चक्काचूर झालेला पाहायला मिळत आहे. सध्या ही दोन्ही वाहने करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लावण्यात आलेली आहेत.
हां, बरं बरं बरं.
कॅनल गेला.
तसं आहे का?
कालशी रोडला झाला रे.